नमस्कार, मी पवन कोतपिलेवार, FOCUS BIOTECH कंपनीचा प्रतिनिधी. आपण आज धनलाल किशन चव्हान यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर आपण यांना यांच्या कॉटन प्लॉटला एक पंपाचा डेमो दिला होता. दहा दहा तारखेला या प्लॉटला आपण डेमो दिला होता. दहा आठ दोन हजार चोवीसला एक पंपाचा डेमो दिला होता. तर त्यांना नाही का <clears throat> त्यांच्या शेतामध्ये काळा मावा, तुडतुडा आणि त्यांच्या जे शेतामध्ये होते फ्रेशनेस नव्हती, तर त्यांना आपण एक पंपाचा डेमो दिला होता फ्रेश तीनशे तेहतीस आणि क्रॉप किंगचा. तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की बा त्यांना रिझल्ट कसा जाणवला. तर तर तुम्हाला या शेतामध्ये कसा रिझल्ट दाखवला जाणवला?
नाही ना, औषधचा रिझल्ट चांगला आहे.
हां
कसं माहवा काळा तुडतुडा होता, पांढऱ्या माशा वगैरे सगळं होतं समजा.
हां हां
तर तुम्ही सांगितलं की एक बार औषध समजा जाणून घ्या, तुम्ही एक पंपाचा डेमो घ्या, वापर करा म्हणे.
हां
तर आपण पाहिलं चांगला रिझल्ट आलेला आहे समजा, तर चांगला दिसून आहे.
हां
आता समजा आपण याच्यानंतर आपल्याला समजा जो काही लागेल शेतात तो समजा आपण आता घ्याव, चांगला आहे औषध.
हां हां
कास्तकारला माझी बी ही विनंती आहे, हे औषध तुम्ही घेऊ शकता, वापरू शकता. पहा आता कापूस असा आहे समजा,
बघा, हे जोडून घ्या. बघा, या, या शेतामध्ये तेव्हा नाही का पूर्ण मावा, काळा मावा होता इथे. बघा, आज फ्रेशनेस आहे. काळा मावा होता बघा का कापसामध्ये, आणि फांद्या
आणि पुन्हा फांद्या सगळं फांद्या सगळं दुमार फुटलेली आहे समजा, चांगल्या फांद्या.
फांद्या पण चांगले फुटलेले आहे आणि चांगला त्यांना रिझल्ट पण जाणवला. तर तीन दिवसामध्ये त्यांना हा रिझल्टचा रिझल्ट आला.
हो, रिझल्ट आहे.
तर आज त्यांनी नाही का त्यांच्या किती एकर शेत आहे तुम्हाला?
सहा एकर आहे,
सहा एकर. सहा एकर शेतीमध्ये त्यांनी नाही का आज कालच जाऊन त्यांनी औषध आणलं आणि पूर्ण हा तर कोणतं औषध बघा त्यांनी औषध आणलेलं आहे पूर्ण शेतामध्ये फवारण्यासाठी.
चाळीस पंपाचा.
बघा, क्रॉप किंग आणि टीका, क्रॉप किंग आणि फ्रेश तीनशे तेहतीस त्यांनी आणलेलं आहे पूर्ण शेतामध्ये फवारायला.
आम्ही पण आणलं, तुम्ही पण आणा.
तर तर तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की
मारून पहा, काय नाही आहे. क्रॉप किंग हे चांगलं आहे समजा, यांचा रिझल्ट चांगला आहे, मारा पाहिजे.
यांचा रिझल्ट चांगला आहे तर शेतकऱ्यांनी मारायला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.
किंमत वाढू.